तर आता उद्या जरांगे पाटील आपली भूमिका मांडणार आहे. आता वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. जरांगे पाटील धमकी देत असल्याचा आरोप विधानसभेत छगन भुजबळ यांनी केला. तर जरांगे यांची हुकुमशाही सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. विरोध केल्यानंतर धमकी येत असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केलाय. तर जरांगे यांची हुकुमशाही सुरू असल्याचं भुजबळांचं म्हणणं आहे आणि तसा आरोप त्यांनी आज केलेला आहे. शिवीगाळ जरांगेंकडून केली जाते असंही भुजबळांचं म्हणणं आहे.
याला टपकवील, त्याला टपकवील, मला मला स्वतःला धमकी. अध्यक्ष महोदय, काय आहे अध्यक्ष महोदय? अहो, आईवरून शिव्या. तिथे बसलेले जे आहेत म- महसूल आयुक्त, एस पी, कलेक्टर, त्यांना तर म्हणतात तुम्ही भाडखाऊ आहात, आणखी त्यांनाही आईवरून शिव्या. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी जी काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार आहात की नाही?
ज्येष्ठ विधिज्ञ ulhasbapat यांनी मराठा आरक्षण विधेयकावरती आपली प्रतिक्रिया दिली. मराठा समाजाला देण्यात येणारं दहा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणं अवघड आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते पन्नास टक्क्यांच्या आत द्यावं लागेल. मात्र तसं केल्यास मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होतो. त्यामुळे सरकारची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी आहे असं ज्येष्ठ विधिज्ञ ulhasbapat यांनी म्हटलं. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी, पाहूयात.
मला असं दिसतंय की सरकारची अवस्था ही इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली आहे. एकीकडे ओबीसी गट आहे, एकीकडे मराठा गट आहे. की एकदा जर का ते महाराष्ट्रात मान्य केलं तर गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश सगळीकडेच ही मागणी आहे. म्हणजे ते सबंध भारतभर पसरेल हे लोण. तेव्हा सुप्रीम कोर्ट हे मान्य करेल असं मला वाटत नाही. शिवाय यांना दहा टक्के दिलं तर धनगरांना पाच टक्के मागतायत, मुसलमानांना पाच टक्के मागतायत. म्हणजे हे बावन्न अधिक दहा बासष्ट अधिक बहात्तरवर गेलं, अधिक इकॉनॉमिक वीकर सेक्शनचे दहा टक्के आधी दिलं, ब्याऐंशी टक्क्यावर गेलं. म्हणजे इक्वालिटीचा जो मूलभूत अधिकार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की केशवानंद भारती खटल्यानंतर भारताच्या राज्यघटनेचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे ते बदलता येत नाही, घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येत नाही आणि इक्वालिटी हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग धरलेला आहे. त्यामुळे हे जे सगळं आपण आत्तापर्यंत बोललो त्यांना पन्नास टक्क्याच्या आत ते बसवावं लागेल. तसं नाही बसवलं तर ते घटनाबाह्य ठरायची शक्यता मला दिसते. आपण वाट बघू सुप्रीम कोर्ट काय करतं त्याची. जरांग्यांची पहिल्यापासून मागणी काय आहे की मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे. यांनी ओबीसीत ते न घालता वेगळा प्रवर्ग करून पन्नास टक्क्याच्या वर नेला आहे. ओबीसीत जर का मराठ्यांना घातलं तर ओबीसीचं रिझर्वेशन कमी होतं, अगदी सरळ आहे, म्हणजे दहावीतला मुलगासुद्धा हे सांगेल. त्यामुळे हा जो लढा आहे हा ओबीसी विरुद्ध मराठा असा तो लढा चालू झालेला आहे आणि त्याच्यातून मार्ग सरकारला काढता येत नाही. आता हा हे तात्पुरतं त्यांनी केलेलं आहे आणि ते कदाचित त्यांनासुद्धा माहिती आहे की हे कायद्यात टिकणार नाही कोर्टामध्ये, पण आत्ता तोंडापुरतं दिलेलं आहे ते.
कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam T V news, Pune.